नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decisions या चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर सर्वोच्च न्यायालयाचा नॉमिनीच्या संदर्भातला एक महत्त्वाचा निर्णय घेऊन आलेलो आहे आणि नॉमिनीच्या संदर्भात असलेल्या आपल्या मनातील अनेक गैरसमज दूर करणारा हा आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण बँकेत अकाउंट उघडतो, विमा पॉलिसी घेतो किंवा शेअर सर्टिफिकेट किंवा म्युच्युअल फंड अकाउंट उघडतो, डीमॅट अकाउंट उघडतो, त्या ह्या प्रत्येक वेळेला आपल्याला nominee हा द्यावा लागतो. कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये देखील आपल्याला nominee द्यावा लागतो. त्यामुळे प्रत्येक नॉमिनीला असं वाटत असतं की आपण त्या माणसाच्या मृत्यूनंतर या संपत्तीचे मालक होऊ आणि या गैरसमजापोटी अनेकदा वाद होतात. परंतु मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने nominee हा खरंच एखाद्या संपत्तीचा म्हणजे बँक अकाउंटचा, फिक्स डिपॉझिटचा, विमा पॉलिसीमध्ये आलेल्या रकमेचा किंवा शेअर्सचा मालक होऊ शकतो का, या प्रश्नाचं निर्विवादपणे उत्तर दिलं आहे. काय आहे ते उत्तर, चला तर आपण बघूयात. परंतु मित्रांनो, तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा आणि बेल आयकनही दाबावं. चला तर मित्रांनो, आपण बघूया की नॉमिनीच्या संदर्भात नेमकं सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलंय जे आपल्या कामाला येऊ शकतं. मित्रांनो, हा जो गैरसमज आहे की nominee हा एखाद्या माणसाने मागे ठेवलेल्या बँक अकाउंटचा, विम्याच्या रकमेचा, सोसायटीतल्या फ्लॅटचा आणि शेअर्सचा डीमॅट अकाउंटला तो म्हणून असेल तर मालक होऊ शकतो का, याच्यावर अनेकदा वाद झालेले आहेत. ते वाद वेळोवेळी सोडवले गेलेले आहेत, परंतु ते वाद काही थांबत नाहीत आणि ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत जातात. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने नुकताच याविषयी अधिक याविषयी एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. मित्रांनो, झालं असं की सर्वोच्च न्यायालयाकडे शक्ती यजदानी विरुद्ध जयानंद जयंत साळगावकर हा खटला गेला आणि ह्या खटल्याच्या संदर्भात ह्या खटल्याचा संदर्भ असा होता की याच्यामध्ये जो माणूस वारला त्याने शेअर सर्टिफिकेट म्हणजे डीमॅट अकाउंटला आपला एक nominee ठेवला होता आणि त्या नॉमिनीला असं वाटलं की आपण या माणसाच्या मृत्यूनंतर आता nominee म्हणून आपण आता या सर्व शेअर्सचे आणि म्युच्युअल फंडाचे मालक होऊ. परंतु तसं काही झालं नाही, म्हणून तो सर्वोच्च न्यायालयामध्ये ती व्यक्ती गेली आणि तिने सर्वोच्च न्यायालयामध्ये सांगितलं की कंपनी ॲक्टच्या तरतुदीनुसार मी ह्या शेअर सर्टिफिकेट या शेअर्ससाठी nominee म्हणून माझं नाव नोंदवलेलं आहे, ज्याने हे शेअर्स विकत घेतले त्यांनी त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्या मृत्यूनंतर आता हे सगळे शेअर्स माझे व्हायला पाहिजेत, कारण कंपनी ॲक्टमध्ये एकोणीसशे छप्पन्नचा कंपनीचा कायदा आणि दोन हजार तेराच्या कायद्याच्या नॉमिनेशनच्या तरतुदींच्या नुसार हे सगळे शेअर्स आता माझ्या नावावर व्हायला पाहिजेत आणि माझ्या नावावर झालेले हे शेअर्स हे वारसा हक्क कायद्याला सुपरसीड करतात. म्हणजे वारसा हक्क कायद्यामध्ये जरी काहीही म्हटलं असेल तरी देखील nominee हा म्हणून मी आता याचा मालक होणार. त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने या सगळ्या प्रश्नाची शहानिशा केली आणि ज्या सर्व प्रश्नांची शहानिशा करत असताना सर्वोच्च न्यायालयाने त्याला सांगितलं की एक लक्षात घ्या की एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर जे उदारीकरण आलं, या उदारीकरणानंतर सगळ्या कॉर्पोरेट जगताला म्हणजे कंपन्यांना भांडवल सहजासहजी मिळावं आणि जे गुंतवणूकदार आहेत त्यांनी त्या कंपन्यांमध्ये जे भांडवल गुंतवत आहेत त्या भांडवलाची सुरक्षितता राहावी आणि त्या गुंतवणूकदाराच्या वारसांना आणि नॉमिनीला त्याचे पैसे मिळावेत या अर्थाने हा नॉमिनेशनचा कायदा केलेला आहे आणि तशी दोन हजार तेराच्या सेक्शन बहात्तरमध्ये देखील तरतूद केली आहे. त्याच्यामुळे nominee हा माणूस गुंतवणूक सोपी व्हावी, कॉर्पोरेटला पैसे मिळावेत आणि सोय व्हावी केवळ ह्या एका उद्देशापोटी केलेली आहे. nominee हा मालक समजता येत नाही. तुमचं जे म्हणणं आहे की एकदा मी nominee झालो तर कंपनी कायद्यातल्या नॉमिनीच्या तरतुदीनुसार वारसा हक्क कायद्यामध्ये जरी एखादा वारस असेल तरी त्या वारसाला बाजूला करून मी nominee म्हणून मालक व्हावा असं होत नाही, असं म्हणत सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळेला सरबती देवी विरुद्ध उषा देवी या एका जुन्या खटल्याचा मित्रांनो संदर्भ देखील दिला आणि सर्वोच्च न्यायालयाने सांगून ठेवलं की सरबती देवी विरुद्ध उषा देवी या खटल्यामध्ये झालं असं होतं की विमा पॉलिसी धारकाचा मृत्यू झाला होता आणि त्या विमा पॉलिसी धारकाच्या मृत्यूनंतर त्याच्या पत त्याची पत्नी nominee होती. त्याच्यामुळे त्याच्या पत्नीने म्हटलं की सगळे पैसे मला मिळावेत आणि या सगळ्या पैशाची मालकी माझी आहे. आणि त्यावेळेला देखील तो खटला सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला होता आणि सर्वोच्च न्यायालयाने त्या खटल्यामध्ये असं स्पष्टपणे सांगून ठेवलं होतं की एखादा विमाधारकाचा मृत्यू झाला तर त्या विमाधारकाच्या नॉमिनीला जे पैसे द्यायचेत आणि वारसांना जे पैसे द्यायचे ती त्या मृत्यू पावलेल्या माणसाची संपत्ती आहे, इस्टेट आहे आणि ती इस्टेट असल्यामुळे ती इस्टेट त्याच्या वारसांना वारसा हक्क कायद्यानुसार म्हणजे हिंदू असेल तर हिंदू वारसा हक्क कायद्यानुसार क्लास वन वारसांच्या मध्ये समान पद्धतीने वाटली जाईल आणि त्याच्यामुळे nominee हा मालक होऊ शकत नाही आणि वारसा हक्क कायदा हा श्रेष्ठ आहे. ह्या सरवती देवीच्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी जे सांगून ठेवलं आहे तेच मी ह्या यजदानी विरुद्ध साळगावकर खटल्यामध्ये आम्ही आज सांगत आहोत की कंपनीच्या शेअर्स अकाउंटसाठी म्हणजे डीमॅट अकाउंटला जरी तुम्ही nominee असाल तरी तुम्ही याचे मालक होऊ शकत नाही.
शेअर्स त्या माणसाच्या शेअरधारकाच्या मृत्यूनंतर त्याच्या अकाउंटला असलेले शेअर्स ही त्याची संपत्ती आहे आणि त्याची संपत्ती त्याच्या वारसांमध्ये समान पद्धतीने वाटली जाईल. मग मित्रांनो, नॉमिनीची पोझिशन काय आहे हा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होईल. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने मित्रांनो सांगून ठेवलंय की nominee हा केवळ मॅनेजर आहे, हा व्यवस्थापक आहे, तो मालक नाही आहे. मालकी हक्क जो असेल तो वारसा हक्क कायद्यानुसारच होईल. जर त्यांनी विल केलं असेल तर त्यांनी विलमध्ये ज्यांना निर्देशित केलं असेल त्यांना होईल, किंवा हिंदू वारसा हक्क कायद्याच्या तरतुदींच्या नुसार त्याच्या वारसांच्या मध्ये त्याचे शेअर्स, त्याचं बँक अकाउंट, त्याचं फिक्स्ड डिपॉझिट किंवा त्याची विम्याची रक्कम जसं सरबती देवीमध्ये सांगितलंय तशीच वाटली जाईल मित्रांनो. आणि हा मुद्दा सर्वोच्च न्यायालयाने इथे क्लिअर करताना स्पष्टपणे हेही सांगितलं की कंपनी कायद्याच्या कलम बहात्तरमध्ये जरी असं लिहिलं असेल की नॉमिनीला ते शेअर्स दिले जावेत, तरी नॉमिनीने ते शेअर्स घेतल्यानंतर त्या शेअर्सचं वाटप नॉमिनीने त्या मृत व्यक्तीच्या वारसांमध्ये करावं. जर nominee स्वतःच एक वारस असेल तर नॉ तो जो स्वतः वारस असणारा nominee इतर वारसांचा हक्क असेल तो डावलू शकत नाही. समजा एक भाऊ nominee असेल आणि त्याला तीन मृत व्यक्तीला तीन वारस असतील तर तो एक भाऊ ते शेअर्स किंवा ते विम्याचे पैसे किंवा ते बँकेत अकाउंटमधले पैसे किंवा ते एफ डीचे पैसे घेऊन उरलेल्या तीन भावांच्या मध्ये स्वतः सकट समप्रमाणात त्याने भारतीय वारसा हक्क कायदा किंवा हिंदू वारसा हक्क कायद्याच्या तरतुदीनुसार वाटणं बंधनकारक आहे. मित्रांनो, इथे दोन तत्व मुद्दाम लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीत घोळ घालू नका. सोसायटीमधील फ्लॅट असो, बँकेमधील अकाउंट असो किंवा शेअर डीमॅट अकाउंटमध्ये नॉमिनीला मिळालेले शेअर्स असो, ह्या कुठल्याही ठिकाणी nominee हा केवळ एक मॅनेजर आहे, व्यवस्थापक आहे आणि त्या मॅनेजरचा आणि व्यवस्थापकाला एकच काम करायचंय की ते जे पैसे आहेत ते हिंदू वारसा हक्क कायद्याप्रमाणे किंवा इंडियन सक्सेशन ॲक्टप्रमाणे मृत व्यक्तीच्या धर्माच्या पर्सनल कायद्यानुसार जो वारसा हक्क कायदा जी सांगतो त्याप्रमाणे ते पैसे वाटून मोकळे व्हावे, याच्या पलीकडे काही नाही. म्हणून मित्रांनो एक लक्षात घ्या की नॉमिनेशनचा कायदा वारसा हक्क कायद्याला सुपरसीड करू शकत नाही किंवा त्याच्या वरचढही ठरू शकत नाही आणि nominee हा संपत्तीचा मालक होऊ शकत नाही. धन्यवाद मित्रांनो. सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या या नियमाचा पुन्हा एकदा तुमच्या पर्यंत हा व्हिडिओ बनवून घेऊन येण्याचा मूळ उद्देश हाच आहे, कारण नॉमिनीच्या प्रश्नावर आपल्या मनामध्ये अनेक गैरसमज आहेत, अनेक प्रश्न निर्माण होतात. तेव्हा लक्षात ठेवा की nominee हा मालक नसतो. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याला त्या त्याला मिळालेल्या nominee म्हणून मिळालेल्या ती जी संपत्ती असते त्याचं वारसांच्या मध्ये त्याला वाटप करायचं असतं. धन्यवाद मित्रांनो. मला वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिल्याबद्दल पहिली गोष्ट म्हणजे धन्यवाद. दुसरी गोष्ट, हा ह्याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही बॉक्समध्ये देखील लिहा. आणि पुन्हा एकदा सांगतो की हा माझा व्हिडिओ सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि कॉमेंट करा. धन्यवाद.